किनणीयल्लादेवी येथे शॉर्ट सर्किटच्या गोठ्याला आग लागून एका जनावराचा मृत्यू. उदगीर तालुक्याचे मौजे किनणीयल्लादेवी येथे सात मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता तुकाराम देवकत्ते यांच्या जनावराच्या गोठ्याला विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये गोठ्यामध्ये असलेल्या एका जनावराचा व मोटारसायकल व जनावरांचा चारा जळून खाक झाला असून मोठे नुकसान झाले आहे. गावातील सुजाण नागरिकांनी याची माहिती अग्निशमन दलाला दिली. उदगीर येथील अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग काही तासातच आटोक्यात आणली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. गावचे सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी सदरील घटनेची माहिती मंडळ अधिकारी व तलाठी यांना देऊन सदरील शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये लागलेल्या आगीत होरपळून एका जनावराचा मृत्यू झाला. या घटनेचा तात्काळ पंचनामा करून आर्थिक मदत मिळावी यासाठी महसूलच्या अधिकाऱ्यांनी विनंती केली.
माझं नाव रामेश्वर तुकाराम देवकते, राहणार किनणीयल्लादेवी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे माझी म्हैस एक मेली, पत्र्याचं शेड, माझी मोटरसायकल. शासनानं काहीतरी आम्हाला मदत करावी. पाच पन्नास हजाराची माझी नुकसान झालेली आहे.
माझं नाव गोपाळ गोविंद देशवाले. माझा कडबा, गवत, गुळी हे वरून तारला सर्किट होऊन फुलंग्या पडून पार जुळून खाक झाले. मग ह्याची काही व्यवस्था बघावं सरकारनं. पुन्हा एक वगार मेली, एक कंट्रो पत्र्या जळाले, दोन तीन उकंडे जळाले. येऊन बघून चौकशी करायची तुम्ही, तर आम्हाला काहीतरी मदत करा चारा पाण्याची.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.